जो अत्याचार केलेला आहे न्यायप्रविष्ट अतिक्रमण विशालगडावर असताना न्यायालयात ते प्रकरण असताना सुद्धा काही विशालगडावर जाऊन मुस्लिमांवर अत्यंत विशाल असा अत्याचार केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्वजण मुस्लिम समाज इंदापूर तालुक्याचे वतीत साहेब आम्ही तुम्हाला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आमची एकच भावना आहे या देशामध्ये राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाप्रमाणे या राज्याचा देशाचा कारभार चालावा आणि ज्याच्यावर अन्य अत्याचार होतोय त्याला न्याय मिळावा या राष्ट्र हेतूने आमच्या भावना तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवला पोचवताल या आशेने आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत आज आम्ही तुमच्या जवळचे निवेदन घेणार आहोत या ठिकाणी मी आपण प्रॉसून दाखवतो सिंदापूर तालुका मुस्लिम जमात दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस प्रतिमान्य मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व माजी उपमुख्यमंत्री मान्य उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य गृहमंत्री महाराष्ट्र राज्य जिल्हाधिकारी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक साहेब चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी गजापूर तालुका शहागड जिल्हा कोल्हापूर येथे जातीय हिंसाचार करणाऱ्या व कायदा सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या समाजकंटकाविरोधात कठोर कारवाई करण्याबाबत महोदय उपरोक्त विषयानुसार चोवीस रोजी पक्ष हिंदू राष्ट्र सेना या संघटना आणि पक्षाने आयोजन केले होते याबाबत पोलीस प्रशासनाने कोणती परवानगी दिली नव्हती तरी सुद्धा मुळशी मावळ पुणे सातारा कोल्हापूर वाई येथून बेकायदेशीर जमाव गोळा केला व जमावला भडकवण्याचे काम सोशल मीडिया माध्यमातून मा केले गेले आलेल्या जमावाने विशालगड तसेच विशालगडापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या मुसलमान वाडी व वा गाजापूर गावात अल्पसंख्याक गा असलेल्या मुस्लिम समुदायाची घरे चालणे बंदोबस्तासाठी आलेल्या पोलिसांवर जीव जीव घेणा हल्ला करून जखमी करणे शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करणे स्त्रिया व लहान मुले मुली यांच्यावर विनयभंगाचा प्रयत्न करणे व जीव घेणा हल्ला करणे स्थानिक रहिवाशी तोडफोड करणे मुस्लिम समाजाच्या प्रार्थनासह અને મશીદે તોડફોડ કર્મિક ભાવના દુખવણી કોંગ્રેન કરનારા સ્વરાજ્ય પક્ષા પ્રમુખ સંભાજી રાજે વર પદાધિકારી પુનાથી રવિન્દ્ર પડવળ પડવળ अनेक गुन्हे दाखल असलेले आरोपी हिंदू राष्ट्र सेनेचा प्रमुख धनंजय देसाई दे यांच्यावर गुन्हे दाखल करावेत व त्यांना ताबडतोब अटक करावी झालेल्या हिंसाचारावर ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी ती शेकडो वर्षापासून प्रार्थना आहे त्या देखील त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था शासनाने करावी मुस्लिम समाजावर कोल्हापुरात व महाराष्ट्रात सतत होणाऱ्या अत्याचाराविरोधात पोलीस अधीक्षक यांच्याद्वारे प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक अत्याचार प्रतिबंधक समिती स्थापन करावी व तिची अंमलबजावणी प्रत्येक जिल्ह्यात करावी सोशल मीडियात मुस्लिम समाजाबद्दल सर्व त्यांच्या हस्तेशी जोडलेल्या धार्मिक स्थळाबद्दल व्हिडिओ बनवणाऱ्या आणि धार्मिक पाहणाऱ्या दुकानावर मंडळीवर कायदेशीर कारवाई कारवाई करावी अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल आपले विलीत इंदापूर तालुका मुस्लिम कामात आपण इंदापूरकरांनी मुस्तिमांडवांनी या ठिकाणी निवेदन आणून आपल्या भावना व्यक्त केलेलं आहे हे निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे आणि याच्यामध्ये कायदेशीर बाजू काय त्या संदर्भामध्ये वरिष्ठ कार्यालयात पाठवण्यात येईल हा एक मुद्दा झाला दुसरा मुद्दा मी सगळ्यांना विनंती करेन पोलीस प्रशासनाच्या वतीने की कुठलीही अनुचित गैरप्रकार घडला त्याची कारवाई होत असते एवढं काय जे आपल्याकडे भक्काम आहे त्या पद्धतीने कारवाई होणारच आहे परंतु आपल्याकडे इंदापूर पुढेशी मग इंदापूर शहर असेल किंवा परिसर असेल सगळ्या लोकांनी आपण जागरूक नागरिक आहात आपण गुन्हागोंदाने एकत्र राहतो एकमेकाच्या भावना कोणाच्या दुखावणार नाहीत असं कुणी कृती करायला नको असे कृती जर कोणी केलं आमच्या निदर्शन आलं तर आम्ही यापूर्वी पण आणि या पुढे पण आणि आत्ता पण कंटिन्यू आम्ही त्याची लक्षात घेत असतो फक्त सर्व मुस्लिम बांधवांना आम्ही सांगू इच्छितो की काही गोष्टी तुमच्या निदर्शनाच्या आल्या त्या गोष्टी आमच्यात एक चार लोकांनी आम्हाला लक्ष जाणून दिलं तरी चालतं एवढा तुमचा अमूल्य वेळ जावण्याची गरज नाही का एक चार लोकांनी जर आम्ही लक्ष जाणून दिल्या तरी निपक्षपाती आणि पारदर्शकपणे कारवाई यापूर्वी पण केलेल्या आहेत यापुढे पण केली आणि आपण आपला व्यवहार आपला जो काही व्यवसाय आहे तो सरळ सरळ उदळमात्यांनी करावं आपल्याकडचं प्रशासन पोलीस प्रशासन भक्कम आहे काय करा एवढेच असं